नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनुज कदम आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, श्रावण महिना आल्यानंतर हिंदू पंचांगामध्ये अनेक सणांची सुरुवात होते. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन यांसारख्या अनेक सणांची सुरुवात होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत रक्षाबंधन या सणाचा इतिहास व त्याचे महत्त्व. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपल्या चॅनलवरती 94% जास्त व्ह्यूअर्स आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, रक्षाबंधन या शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये संरक्षण किंवा त्या व्यक्तीची रक्षा असा होतो. रक्षाबंधनाच्या दिवशी एक बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावरती राखी बांधते व त्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते. रक्षाबंधन ह्या शब्दाचा महत्त्व असा आहे की जी व्यक्ती आपल्या हातावर राखी बांधत आहे त्या व्यक्तीच्या प्रेमबंधनामध्ये गुंतून जाणं व त्या व्यक्तीच्या रक्षणाचं प्रण घेणं. रक्षाबंधनाची परंपरा अनेक वर्षांपासून वृद्धिंगत होत आली आहे व आज रक्षाबंधन हा सण भावा बहिणीच्या प्रेमाचा प्रतीक आहे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात हा रक्षाबंधन साजरा होण्याच्या काही कथा ज्या की आपल्या इतिहासामध्ये आढळतात. सर्वात पहिली कथा आहे ती म्हणजे सतयुगकालीन, जेव्हा श्री विष्णूंनी आपला चौथा महाअवतार म्हणजेच वामन अवतार घेतला होता. त्याच वेळेस श्री विष्णूंनी बळीराजाचा सर्व अहंकार पूर्णपणे नष्ट केला होता व त्यानंतर बळीराजाला पाताल लोकाचा स्वामी बनवले होते. त्याच वेळेस श्री विष्णू बळीराजाच्या भक्तीला पाहून प्रसन्न झाले व त्याला एक वर मागण्यास सांगितला. त्यावेळेस बळीराजाने श्री विष्णूंना सांगितले की तुम्ही माझ्या राज्याचे म्हणजेच पाताल लोकाचे द्वारपाल व्हा, त्या पाताल लोकाचे रक्षक व्हा. त्यानंतर श्री विष्णूंनी आपला वर पूर्ण केला व ते कित्येक वर्ष पाताल लोकामध्ये बळीराजाच्या राज्याचे रक्षण करू लागले. ह्या कारणामुळे देवी लक्ष्मी जी की वैकुंठात होती त्यांना आपल्या पतीची चिंता होऊ लागली व श्री विष्णूंना परत कसे आणावे म्हणून देवी लक्ष्मी यांनी एका सामान्य स्त्रीचा वेश धारण केला व त्या बळीराजाच्या राज्यात गेले व त्यांनी बळीराजाला एक राखी बांधली व बळीराजाला सांगितले की आजपासून तू माझा भाऊ आहेस. बळीराजाला ही गोष्ट खूप भावली व त्याने देवी लक्ष्मी यांना कोणतेही वर मागण्यास सांगितले. त्यानंतर देवी लक्ष्मी आपल्या रूपामध्ये पुन्हा प्रकट झाल्या व त्यांनी श्री विष्णूंना परत वैकुंठात पाठवण्यास सांगितले. देवी लक्ष्मी यांनी बळीराजाला भाऊ मानले होते म्हणून बळीराजांनी त्यांचा हा वर, त्यांची ही इच्छा पूर्ण केली व त्यानंतर श्री विष्णू पुन्हा वैकुंठात परतले. असे म्हटले जाते की हा दिवस श्रावण पौर्णिमेचा होता व त्याचमुळे श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो.
तर दुसरी कथा आहे ती म्हणजे महाभारतकालीन. श्रीकृष्णांच्या मावशीचा मुलगा म्हणजे शिशुपाल हा जन्मापासूनच असामान्य होता व त्याच्या असामान्य परिस्थितीचा उपचार करण्याकरिता श्रीकृष्णांच्या मावशींनी शिशुपाल याला एका ऋषीमुनींकडे नेले व त्या मुनींनी सांगितले, शिशुपाल तेव्हा बरा होईल जेव्हा तो अशा व्यक्तीच्या पुढ्यात खेळेल ज्या व्यक्तीच्या हाते त्याचा वध होणार आहे. एके दिवशी श्रीकृष्ण आपल्या मावशीच्या घरी जातात व ते शिशुपाला सोबत खेळत असतात व त्याच क्षणी शिशुपाल हा पुन्हा सामान्य होतो. श्रीकृष्णाची मावशी हे पाहून अचंबित होते व त्यानंतर श्रीकृष्णाची मावशी श्रीकृष्णाला हे सर्व घटना सांगते व त्याकडून एक वचन मागते, तो असा की शिशुपाल ह्याने तुझे कित्येक अपमान जरी केला तरी तू त्याला मारणार नाहीस व त्याच्या 100 चुका तू माफ करशील. त्यानंतर शिशुपाल हळूहळू मोठा होऊ लागतो व राजा बनतो. परंतु प्रत्येक वेळेस जेव्हा तो श्रीकृष्णाला भेटतो तो श्रीकृष्णाचा अपमान करीत असतो. एके दिवशी श्रीकृष्णाच्या दरबारामध्ये शिशुपाल येतो व श्रीकृष्णाला लढण्याचा आमंत्रण देतो. श्रीकृष्ण कितीही वचनबद्ध असले तरीही ते क्षत्रिय असल्यामुळे त्यांना त्याचा हा आमंत्रण स्वीकारावा लागतो व ते आपल्या सुदर्शन चक्राने शिशुपाल याचा वध करतात. परंतु शिशुपाल याचा वध करत असताना श्रीकृष्णाच्या बोटाला इजा होते व श्रीकृष्णाच्या दरबारामध्ये उपस्थित असलेली द्रौपदी कोणतीही चिंता न करता आपल्या साडीचा पदराचा एक तुकडा फाडते व तो श्रीकृष्णाच्या हाताला बांधते व त्याचे रक्त थांबवते. त्यानंतर श्रीकृष्ण द्रौपदीला म्हणतो की तू आजपासून माझी बहीण आहेस, तुझ्या ह्या कृत्यापासून मी अत्यंत प्रसन्न झालो आहे व यापुढे जीही तुझी इच्छा असेल ती मी पूर्ण करेन. तर मित्रांनो, ह्या होत्या रक्षाबंधन का साजरं होतात याच्या काही कथा. रक्षाबंधन हा केवळ एक सण नव्हे तर बहीण भावाच्या अत्यंत पवित्र अशा पवित्र व प्रेमळ नात्याचा प्रतीक आहे. हा सण आपल्या हिंदू संस्कृतीचा व आपल्या भारतीय संस्कृतीचा एक प्रतीक आहे व हा सण आपल्याला प्रत्येक स्त्रीचा आदर व सन्मान करणं, त्याचबरोबर एका भावाचे आपल्या बहिणीप्रती असलेले कर्तव्य सांगतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच कॉन्टेंटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.